जळगाव शहर पोलीस स्टेशन मध्ये माझा कार्यकर्ता तिनकू तलरेजा याला सावकारीच्या पाशातून त्रास होत होता त्याच्या संदर्भात त्याने तक्रार केलेली होती आणि त्या तक्रारीला मदत करण्यासाठी त्याने मला पोलीस स्टेशनला बोलवलेलं होतं आणि मी गेलेलो असताना तिथे पोलीस आणि काही सावकार यांच्या संयुक्त विद्यमाने तिथे माझ्यावर अठरा सिटीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला गेला, गेला। आणि त्याच्यासाठी सिटीचा गुन्हा दाखल असताना जे शासनाचे नियम आहे किंवा न्यायालयाचे आदेश आहे त्याप्रमाणे एखादी सिटीचा गुन्हा दाखल करत असताना त्याच्यात डीवाय एस पी लेव्हलच्या अधिकाऱ्याने चौकशी करून एक महिन्याच्या आत निकाल दिला पाहिजे आणि ती चौकशी झाल्यावर तो गुन्हा दाखल केला पाहिजे पण जळगाव येथील संदीप गावित हे राजकीय दबावाला बळी पडले आणि त्यांनी बळी पडून माझ्यावर खोट्या अट्रॅसिटीच्या गुन्ह्यात तो अट्रॅसिटीचा गुन्हा ऍक्च्युली ती महिला ही पांचाळ समाजाची होती आणि ती पांचाळ समाजाची असल्यावर तो गुन्हा बसत नसताना त्यांनी मला अटक केली आणि मला माझा मांस, मानसिक व शारीरिक छळ केला आणि मला डांबून ठेवलं हो एक दिवसभर याच्या संदर्भात मी मुंबई व नाशिक येथील पोलीस तक्रार प्राधिकरणाकडे तक्रार दिलेली होती पण त्यांच्याकडे तक्रार दिल्यावर सुद्धा ते पोलिसांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत नेहमी जसा पोलीस स्टेशनला हद्दीचा प्रश्न येतो तसा तिथे प्रश्न उपस्थित राहिला की ब ही हे आमच्या अंतर्गत येते नाशिकवाल्यांनी मुंबईवाल्यांना कळवलं आणि आता मुंबईवाले नाशिकवाल्यांना आहेत तर मला न्याय भेटावा या, या मागणीसाठी मी ही पत्रकार परिषद घेतलेली